प्रेमप्रसंगामुळे अनेक पती पत्नींच्या हत्या झाल्याच्या घटना आपण बघितल्या, परंतु आजची ही घटना एक अशा कारणावरून झाली जे कारण ऐकून सर्व शॉक झाले. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, चला बघूयात. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगर भागातून. 6 वर्षांपूर्वी शाहीनचे लग्न सलमानसोबत झाले होते. लग्नानंतर काही दिवस सर्व काही ठीकठाक होतं. या दरम्यान पती पत्नीला एक मुलगा देखील झाला होता, जो की आता 4 वर्षांचा आहे. परंतु शाहीनचा जो पती होता सलमान, त्याला एकाच गोष्टीची खंत होती की त्याच्याकडे खर्च करण्यासाठी, ऐशो आराम करण्यासाठी मुबलक पैसा नव्हता. त्याने विचार केला होता की मी काहीही करून पैसा मिळवणार, मग त्या पैसा मिळवण्यासाठी मला वाटेल त्या मार्गाला जावे लागले तरी चालेल. एक दिवस तो त्याची पत्नी शाहीनला घेऊन दिल्लीला गेला. खरं तर सलमानने दिल्लीचे ते नियोजन त्याच्या पद्धतीने आधीच आखून ठेवलेले होते. तो एका रूममध्ये एका व्यक्तीकडे त्याच्या पत्नीला घेऊन गेला आणि त्या व्यक्तीसमोर त्याच्या पत्नीला म्हणाला की जर आपल्याला पैसा पाहिजे असेल तर तुला या व्यक्तीसोबत शरीरसंबंध ठेवावे लागतील, तिथून आपल्याला पैसा मिळेल, आपली सर्व गरिबी दूर होईल आणि सर्व काही ठीकठाक होईल. त्यावरती शाहीन सलमानला म्हणाली की मला पैसा नसला तरी चालेल, परंतु मला हे असं काही करायला लावू नका. त्यावरती सलमानने तिला खूप सारं समजावून सांगितलं की तू टेन्शन घेऊ नको, इथं फक्त ही व्यक्ती आहे आणि मी तुझा नवरा आहे आणि तू आहे, आपल्या तिघांव्यतिरिक्त इथं दुसरं कोणी नाही. हा व्यक्ती आपल्याला याबद्दल भरपूर पैसे देईल आणि आपण लवकरात लवकर श्रीमंत होऊ. शाहीनने बराच विरोध करण्याचा प्रयत्न केला. शाहीन त्या दुसऱ्या परपुरुषासमोर लाजत होती, मात्र पती निर्लज्ज निघाला होता आणि या पतीने त्या पुरुषासोबत तिला जबरदस्तीने कसं का होईना संबंध बनवण्यास भाग पाडले होते. आता शाहीन त्या परपुरुषासोबत संबंध बनवत होती आणि तिचा पती सलमान तेथेच रूममध्ये राहून त्याची मजा बघत होता. एवढंच नाही तर तो सलमान अक्षरशः त्याच्या पत्नीचा दुसरा पुरुष भोग घेत होता आणि तो स्वतः त्या घटनेचा व्हिडिओ शूट करत होता. जेव्हा हे कृत्य करून झालं तेव्हा त्या ग्राहकाकडून सलमानने पैसे घेतले आणि जो व्हिडिओ त्याने शूट केला होता तो व्हिडिओ एका ठिकाणी विकून त्या व्हिडिओमधून देखील भरपूर पैसे मिळवले.
परंतु सलमान इथे थांबला नाही. एकदा लांडग्याच्या तोंडाला रक्त लागले की लांडगा पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जात असतो, तसं सलमानला आता पैशांची चटक लागली होती. त्याला आता फक्त पैसा प्यारा झाला होता. त्याची पत्नीची इज्जत त्याला आता प्यारी राहिली नव्हती. तो त्यानंतर शाहीनला इम्फाल आणि उत्तर प्रदेशच्या अनेक जिल्ह्यांमध्ये घेऊन जात ते कृत्य करत राहिला. तो नवीन नवीन कस्टमरकडे रूममध्ये त्याच्या पत्नीला घेऊन जायचा, त्याच्यासोबत संबंध बनवण्यास भाग पाडायचा आणि अक्षरशः त्याची शूटिंग हा सलमान स्वतः बनवायचा. एवढंच नाही तर हा निर्लज्ज सलमान त्याच्या पत्नीला ही पोझिशन चेंज करायला लावायचा की आता हे अशी स्टेप बस झाली, आता दुसरी स्टेप, कारण त्याला तसा व्हिडिओ बनवायचा असायचा आणि अशा वेगवेगळ्या स्टेपने व्हिडिओ बनवला म्हणजे त्याला त्या व्हिडिओचे पैसे जास्त मिळायचे. आता जणू काही सलमानची पत्नी शाहीन ही त्याची पत्नी नाही तर जणू काही रखेल झाली होती. सलमान म्हणेल त्या पुरुषासोबत शाहीनला आता जे नको करायला पाहिजे ते करावे लागत होते. सलमान म्हणेल तसं तिला वागावं लागत होतं. सलमान म्हणला झोप तर झोपायचं, सलमान म्हणला उठ तर उठायचं आणि त्या बदल्यात सलमानला पैसे भेटायचे. मात्र शाहीनला खूप त्रास होत होता. शाहीनला हे जीवन अक्षरशः नको नकोसं झालं होतं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा पुरुष, स्वतःचा पती व्हिडिओ बनवतो, तो दुसऱ्यांना विकतो. सर्व इज्जतीचा पंचनामा होत होता. शाहीन आता पूर्णपणे तुटून गेली होती. शाहीनला सुचत नव्हतं की हे थांबावं तर थांबावं कसं, कारण पती सलमान आता ऐकण्याच्या बाहेर गेला होता. त्याच्या तोंडाला जणू काही रक्त लागलं होतं. त्याला पाहिजे होता तर फक्त पैसा पाहिजे होता. काही केल्या सलमान थांबत नाही. या निराशेमुळे त्या शाहीनने शेवटी एक चुकीचे पाऊल उचलले आणि त्या चुकीच्या पावलामुळे सर्वांचे आयुष्य नरकात बदलून गेले. शाहीनने ठरवले की पती काहीही केल्या ऐकत नाही, म्हणून 19 जून 2025च्या रात्री तिने सलमान पीत असणाऱ्या कोल्ड्रिंक्समध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स केल्या आणि ती कोल्ड्रिंक्स सलमान पिल्यानंतर सलमान बेशुद्ध झाला. बेशुद्ध झाल्यानंतर शाहीनने त्याचा दुपट्ट्याने गळा आवळला आणि हत्या केली. त्यानंतर 19 जूनची रात्र ही शाहीन त्या मृतदेहाशेजारी झोपून राहिली आणि 20 जून 2025च्या दिवशी तिने शेजारील दोन युवकांना घेतले आणि पती सलमानला हॉस्पिटलला घेऊन गेली. तेथे डॉक्टरांना तिने सांगितले की पती सलमानने फास लावून आत्महत्या केली आहे. सुसाईडची केस म्हटल्यानंतर डॉक्टरांनी पोलिसांना इन्फॉर्म केले. पोलिस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सर्व पाहणी केली. सुरुवातीला पोलिसांना ही केस सुसाईडचीच वाटत होती, परंतु पोस्टमॉर्टम रिपोर्टने ही केस पूर्णपणे बदलून टाकली. पोस्टमॉर्टममध्ये सलमानचा मृत्यू फास लागल्याने नाही, तर त्याचा गळा आवळून हत्या केल्याने झालेला होता. आता पोलिसांचा संशय शाहीनवरती होता. पोलिसांनी शाहीनला ताब्यात घेतले आणि तिची कडाडून चौकशी सुरू झाली. परंतु शाहीन काही केल्या तो गुन्हा कबूल करत नव्हते. कदाचित तिला तिच्या डोळ्यासमोर तिचा 4 वर्षांचा मुलगा दिसत होता. बापाचं छत्र हरवलं होतं आणि जर आता मी हा गुन्हा कबूल केला तर आईचं देखील छत्र त्याच्या डोक्यावरून हरवणार आणि मुलगा अनाथ होणार. या हेतूने ती बिचारी आई शाहीन पोलिसांना काही केल्या कबूल होत नव्हती. लगातार 3 दिवस कडाडून चौकशी केल्यानंतर शेवटी शाहीन तुटली आणि तिने तिचा गुन्हा कबूल केला. परंतु हत्येचं कारण हृदय पिळवटून टाकणारं होतं. 4 वर्षांचा मासूम मुलगा आता अनाथ झाला होता. या घटनेत कोणाला मृत्यू मिळाला तर कोणाला मोकळा श्वास मिळाला, परंतु 4 वर्षांचा मुलगा अनाथ झाला. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. सभोवताली अशा घटना घडतात, त्यामुळे सावध रहा, सजग रहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, हाईप करून पॉईंट द्या आणि अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.